Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आपण पाहतोय की महाराष्ट्रातील ज्या सर्व नगरपालिका आहेत त्यांचं उमेदवारी अर्ज घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. करमाळ्यामध्ये जे आहे ती महत्वाची नगरपालिका समजली जाते. यामध्ये जे आहे ते तिरंगी लढतीचं चित्र आपल्याला वारंवार पाहायला मिळत होतं. याच पार्श्वभूमीवर आज अजित पवार गटाचा देखील ये निवडणूक लढवण्याचा निर्णय जो आहे तो ठाम झालेला आहे. यामध्ये करमाळ्याची निवडणूक आहे ती चौरंगी होणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपल्याबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष भरतभाऊ अवताडे आहेत. भाऊ, काय सांगाल, काय या निवडणुकीबाबत निर्णय ठरलाय आणि किती उमेदवार आपले असणार आहेत?
आज आम्ही राष्ट्रवादी Congress पार्टी अजित पवार गट आणि आमचे नेते संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक महायुती म्हणून भाजपबरोबर एक सात प्रभागात आठ उमेदवार उभा करतो आणि ते आमचे स्वतंत्र असणार आहेत.
आपण पाहतोय की आता सध्या ही लढत जी आहे ती महायुतीमध्येच पाहायला मिळते. यामध्ये शिवसेना शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तसेच आपला अजित पवार गट असेल, हे प्रामुख्याने निवडणूक लढत आहे. आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजून यामध्ये नाहीये. नगराध्यक्ष पदाला काय भूमिका असणार आहे?
आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचे नेते आदरणीय संजय मामा शिंदे यांचं आणि पालकमंत्र्याचं बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं की आपण राष्ट्रवादी चिन्हावर खालचे नगरसेवक स्वतंत्र लढतोय आणि महायुती म्हणून कमळाच्या चिन्हावर कन्हैयालाल देवी यांना आपण नगराध्यक्षाचा पाठिंबा देतोय.
म्हणजे कमळाच्या नगराध्यक्षाला तुमचा पाठिंबा असणार आहे.
कमळाच्या नगराध्यक्षाला आमचा पाठिंबा आहे.
येणाऱ्या प्रचार सभामध्ये कशा पद्धतीनं राष्ट्रवादीकडून ताकद लावली जाणार आहे? प्रचार सभेला प्रामुख्याने कोण कोण नेते येतील?
आमचे नेते संजय मामा शिंदे आहेत, जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील आहेत आणि आम्ही पालकमंत्र्याच्या उमेदवाराला म्हणजे भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं पालकमंत्री सुद्धा येणं आम्हाला अपेक्षित आहे आमच्या स्टेजवरती.
प्रामुख्याने आता किती तुमचे नगरसेवक असणार आहेत?
आमचे आठ नगरसेवक, सात आमच्या चिन्हावर आहे, एक पुरस्कृत म्हणून आम्ही नगरसेवक घेतलेला आहे.
किती उमेदवारी अर्ज भरले होते, त्यातील किती माघार घेतले काय?
आम्ही तेरा नगर नगरसेवकचे अर्ज भरले होते, पण काही डमी होते, काही डबल होते, तर असे पूर्ण बाकी काढून आम्ही आठ नगरसेवकसाठी अर्ज ठेवलेला आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे आहे ते अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या आठ उमेदवार जे आहेत ते करमाळा नगरपालिकेच्या नगरसेवक या पदासाठी रिंगणामध्ये उतरले असून भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाला हा अजित पवार गटाचा पाठिंबा असणार असून येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे असतील तसेच उमेश पाटील असतील हे देखील यांच्या प्रचारासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती जी आहे ते तालुकाध्यक्ष Bharat Autade यांनी दिलेली आहे. Sheetalkumar Mote, T V nine Marathi, Karmala, Solapur.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.